राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या स्टोऱ्या बघत असताना, सत्यकथा बघत असताना, क्राईम बघत असताना कायम एक गोष्ट बोलतो बघा किंवा विचार करतो, चायला ही कलियुग चालू आहे, अजून आपल्याला आपल्या डोळ्यांनी तोंड असून जायचे आत काय काय बघावं लागन, काय काय बघावं लागन, साधारण अंदाज लावता येत नाही, इतकं वाईट जग निघालं आहे. आणि अजून काय बघावं लागन सांगता येत नाही, आणि काय बघावं लागन त्यापैकी एक स्टोरी आहे. अशा स्वरूपाचं जर बघावं लागलं तर मी तर म्हणतो उद्या मरण आलं तरी हरकत नाही, पण अशा प्रकारे कोणाचा वाईट अंत व्हायला नको ना, अशा प्रकारचं कलियुग यायला नको. आता कलियुग कलियुग म्हणतो, कलियुग हा नेमका विषय असा आहे, जे सगळी युग आहे ते शेवटचं युग आहे कलियुग, आणि याच्यानंतर परत प्रलय येणार, सगळं नष्ट होणार आणि सतयुग म्हणजे चांगलं युग चालू होणार, अशी एक सायकल आहे. हनुमान <coughs> आपला मारुतीराया सर्व शक्तिमानी हनुमानाचा आतापर्यंत बघा मारुती ज्या ज्या युद्धात लढाईत ज्या पक्षाकडून किंवा ज्या युद्धात मारुती सहभाग घेतला आहे ते युद्ध कोणी कोणी हारलं नाही, देवाचे काय विषयच नाही. तर मारुती हा चिरंजीवी, चिरंजीवी म्हणजे त्याला मरण नाही, असे 7 चिरंजीवी आत्ता आहेत ह्या पृथ्वीतलावर, त्यापैकी एक मारुतीराय आपला. तर हे 7 चिरंजीवीची जिवंत असताना अजून या पृथ्वीतलावर तरी ही कलियुग आपापला रंग दाखवतो. आणि खरं कली तुम्ही हिटलरला वाईट म्हणत असताना हिटलरपेक्षा हजार पटीने भयंकर कली आहे आणि अजून कली आला नाही. युग चालू आहे, पण तो कली किती नरसंहार करेल आणि किती कशा प्रकारची हत्या करेल ही काय कोणी, आणि ते बघायला आपण तो रात बी नाही तुम्हाला सांगतो. मग ध्यानात ठेवा, 7 चिरंजीवी ज्याचं वाकडं करू शकत नाही तो कली किती पॉवरफुल असला पाहिजे, किती ताकदवान असला पाहिजे. आणि त्याचा अंत कसा होणार आहे तर कल्की अवतार घेणार आहे आपला महादेव बोले शंकर आणि विष्णूचा जो अवतार आहे दहावा कली, हा कल्की अवतार घेऊन ह्या कलीचा नाश करणार आहे. अशा प्रकारे हे युग संपणार आहे. आपण ते कली कली म्हणतो ना, कलियुग कलियुग, कली काय, तर ह्या कलीचा नाश करण्यासाठी कल्की अवताराची गरज आहे. त्या कल्कीला बी 7, ह्या 7 जे जिवंत लोक आहेत किंवा त्यांचा अजून अंत नाही, त्यांना चिरंजीवी आहेत, ह्यांची साथ घेऊन त्यांना तो कलीचा वध करणार आहे. अशा स्वरूपाचा कली आहे आणि तो कली आपले रूप रंग यायची आधी दाखवायला लागलाय. अशा प्रकारची आजची स्टोरी आहे. उत्तर प्रदेश गाजीपूर आणि नंदगंज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला गुन्हा आहे. आज फक्त 11 दिवस झाल्यात गुन्हा घडलेला. इतकी भयंकर घटना.
कुसुमी बिंड नावाचं गाव आहे आणि बिंड आडनावाचे बरीच लोक त्या ठिकाणी राहतात. तर मुन्सी बिंड कुटुंब जेमतेम म्हणजे गरीब कुटुंबातला माणूस, कष्ट करा भाकर खा ह्या तत्वानुसार चालणारा, सुखी परिवार, व्यवस्थित परिवार. दोन पोरं झाली, पोरगी काय बिचाराच्या नशिबात नव्हती. तो जो मुन्शी बिंड आहे आणि त्याची जी बायको आहे देवली बिंड, ह्या दाम्पत्याला दोन मुलं. रामशीष हा थोरला मुलगा, ती दुरीत होता आणि धाकटा जो मुलगा आहे त्याचं वय अवघं 15 वर्षाचं आहे. तो क्राईम झाला त्यावेळेस तो 15 वर्षाचा आहे, पण ह्या क्राईमची सुरुवात, ह्या घटनेची सुरुवात ऑलरेडी तो 13 वर्षाचा असताना, म्हणजे 2 वर्ष आधीच झालेली. आता किती दुर्दैव बघा कायद्याचा असा आहे की कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत की सदर व्यक्तीचा फोटो दाखवायचा नाही, सदर व्यक्ती त्या आरोपीचा, आणि सदर आरोपीचं नावही सांगायचं नाही. त्याच्यामुळं आपण त्याला नाव आपलंच ठेवू, खडबुड्या. खरबुड्या ठेवू, खरबुड्या. ही खरबुड्या नावाचा पोरगा 15 वर्षाचा. ते जे कुसुमी बिंड नावाचं गाव आहे त्या ठिकाणी 13 वर्षाचा पोरगा म्हणजे सातवीत, सातवीत तो जायचा शिक्षणाला बारका. थोरला दूर जा, थोरल्याचा विषय नाही, थोरल्याचं नाव आहे रामशीष, त्याचा काय विषय, धाकट्याचा विषय चाललाय हा. शो खरबुड्या सातवीला असताना त्या सातवीतली एक पोरगी त्यांनी पटावली. आता मला सांगा, कमीत कमी वर्ष 2 वर्ष तर ही दूधच पेत्यात आईचं. मग काही रांगायला सुरुवात करतात, कपड्या बिपड्याचा काही विषय नसतो. ही आपलं उकांड्या बिकड असते, इकडलं हागायला बसत्या सातव्या 7-8 वर्षाची होस तर यांना काय लाज लज्जा नसती. ही 13व्या वर्षात ह्या मोबाईलमुळे झालं काही, ते पोरगा बघायचा साऊथचे चित्रपट, ते नाही का एक फाईट मारली की ते जिबसकट उडून जातं सगळं, तसले चित्रपट ते साऊथचे. आणि ते त्याच्या डोक्यात ते हिंसा, ते फायटिंग आणि स्वतः एक नायक असल्यासारखा किंवा जे पाहिजे ते मिळवणारच, अशा प्रकारची मनोवृत्ती 13व्या वर्षात त्याची घडलेली. आणि त्याला ती मध्ये आदल्या सुट्टीमध्ये कुठं आड साईडला, कुठं मुतारीकड मिठीत घ्यायला, थोडं चोळायला, ती पोरगी 13 वर्षाची बावळाट मिळाली. ती आता काय, ते बी अज्ञान, हे बी अज्ञान, ही खरबुड्या. ही असलं जी लफडं आता बारीक लहानपणात एवढं तेवढं चालायचंच विषय नाही, पण ह्या कलीचा अवतार म्हणा किंवा ह्या कलियुगात 13व्या वर्षी त्यांचं थेट जांगड गुत्ता जुळला आणि तो नुसता जुळला नाही तर यांना काय प्रिकॉशन बिकॉशन तसलं काही कळत नाही. वर्ष 2 वर्ष हा प्रकार चालला तुम्हाला सांगतो. आणि नंतर पालकांना कळलं, पालकांनी त्याच्या वडिलांना, मुन्सी बिंड यांना बोलून घेतलं, म्हणले ते मुलावर थोडं लक्ष द्या, ते असं करतो तसं करतोय.
ती पोरगं काय मोबाईलशिवाय 13व्या 14व्या वर्षी 15व्या वर्षी काय मोबाईलशिवाय राहायला तयार नाही. म्हणलं ही माझ्या डोक्याबाहेरचं बा, पोरगं काय ऐका ना, असं व्हायना तसं व्हायना. ते त्याच्यात आता तुम्हाला सांगतो, घरी भाकर तुकडा खायचा, थोडंफार खेळायचं, बागडण्याचं वय, आईबापाने सांगितलेली कामं करायचं वय, त्याच्यात ही गाडी चालवत होतं तुम्हाला सांगतो, म्हणजे पोरगी चालवीत होतं 15व्या वर्षी. म्हणजे हा हे कलेचंच रूप आहे तुम्हाला सांगतो. पण डोक्यात विचार कसले मोठ्याल्या माणसासारखं. ते साऊथचे चित्रपट बघायचे, पॉर्न बघायचं, अमकं तमकं. हे जो खरबुडे आहे हे ज्वलंत होतं. अशा प्रकारचा खरबुडा आपल्या घरात कुठं आहे का याचा विचार करा तुम्ही, सांगता येत नाही. आपला खरबुड्या काम सांगल्यावर नाही ऐकल्यासारखं करतो का? आपला खरबुड्या बाहेर जायचं म्हणल्यावर गाव सोडून न सांगता जातो का मित्राबरोबर? आपला खरबुड्या घरात कमी बघून थांबून बाहेर मित्रांच्या जास्त असतो. साऊथचे चित्रपट बघतो का किंवा डोळे अंधारे अजून काय बघतो का? ह्या सगळ्या गोष्टी पालकांनी घ्यायच्या गरजेच्या आहेत डोक्यात. नाही तर आपला कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या जो खरबुडी आहे आपल्या सत्यकथेतला, यांनी काय केलं, सगळं कळल्यावर घरच्यांनी इकडून तिकडून त्या पोरीच्या बापाला सांगितलं. ते पोरगी एकदा चुपटून काढली, याला रिपीट केला दोघं दोघीकड, म्हणजे नीट वागा नीट वागा. आता ह्याच्या पलीकडे पालक काय सांगू शकत, पालक काय त्याचा खून करू शकत नाहीत काय, कारण ते आपणच काढलेलं असतं, त्याच्यामुळं ती पदरात पडलं आणि पवित्र झालं असं मिळून समजून घ्यावं लागतं. ती किडा पण विचित्रच. आता कसं होतं, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात अशी जुनी म्हण आहे, ती खरं आहे. आपला मुलगा पुढं जाऊन IAS होणार आहे, IPS होणार आहे का, एखाद्या छेडछाड रेपच्या प्रकरणात आत जाणार आहे का, फाशी होणार आहे का, त्याचा एन्काउंटर होणार आहे का, तो गुंड प्रवृत्तीचा होणार आहे, तो मवाली होणार आहे का? तर ते एखाद्याला लईच आवड असन आणि शिक्षकांच्या शाबासकीची चार प्रशस्तीपत्रक घेण्याची, तो 80, 85, 90 टक्क्यांनी पोरगा चालणार, त्याचं पाय पाळण्यात दिसतात. आणि एखादा साऊथचे चित्रपट बघत असन, बी पॉर्न बघत असन आणि म्हणत असन की माझा फ्लेक्स लागला पाहिजे, हा तलवारीने केक कापितो मी म्हणजे डॉन, आणि ते केस रांगवायची तीन केस कमवायची अक्कल नाही यांना. ही असल्या स्वरूपाची अवलाद असन म्हणायचं हे आगामी तुरुंगातला कैदी आहे. याच्याबद्दल लय आत्मीयता आणि जिज्ञासा पाळण्याचं कारण नाही. आणि सांगत ऐकत नाहीत पोरं, खरंही ऐकत नाहीत ती, असा विषय. ह्या अशा खरबुड्यांसाठी हा स्टोरी मला बनवायची वाटली. मग हा जो खरबुड्या या ती पोरगी बाजूला काढल्यानंतर, हे बाजूला काढल्यानंतर, का आता हे काय 13, 14, 15 वर्षाची, यांना अक्कल नाही काय नाही, यांचं काय दिवस थांबले थांबले. तो त्या पोरीला म्हणला, माझा बाप, माझा भाऊ आणि माझी आई हेच आपल्या प्रेमाचे दुश्मन आहेत. आणि हिंदी चित्रपटात कसं आपण बघतो ना, एक व्हिलन असतो, व्हिलन हा मारलाच पाहिजे, व्हिलन हा मेलाच पाहिजे, कारण तो लय अन्याय करत असतो. तसं आपल्या प्रेमावर अन्याय हे माझे आईबापा करत्यात, यांचा फांदा काटा काढितो आता आणि नंतर तुला भेटतो, तू मला मिळू शकत नाही यांचा काटा काढल्याशिवाय. अशा प्रकारचे खतरनाक विचार ह्या खरबुड्याच्या मनात घर केलं आणि तो योग्य संधीची वाट पाहत राहिला आणि ती संधी चालून आली त्याला 7 जुलै 2024. बघा, साधारण 20 जुलै असेल, 7 जुलैची घटना आहे. 7 जुलैला त्या कुसुमी बिंड नावाच्या गावामध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता. वडिलांना थोडी आवड असल्यामुळं चला म्हणले पोराव, दोघा पोरांना घेतलं त्यांनी आणि त्यांच्याकडे MAT गाडी होती, ते MAT गाडी होते गावात. आता गावापासून थोडं अर्धा एक किलोमीटर त्यांचं वस्तीवर राहायला होते, तिथून ते गावात गेले. 11, 11:15 वाजल्या, त्यांना झोप यायला लागली. पोरं नादावलेली. थोरल्या पोरगा रामशिषला तो मुन्शी म्हणला, म्हणजे बाप, आईला कटाळा आला भाऊ, तासभर बघितलं, आता लय झोप यायला लागली, सकाळ उद्या कामाला जायचे परत, चल आपलं बास झालं. त्या खरबड्याला हाक म्हणजे खरबडे येतो काय, चल आता घरी. नाही नाही म्हणला, मला बघायची, तुम्ही जा म्हणला घरी, कारण कडी उघडी ठेवा म्हणला. हे दोघं जण निघाले, MAT आले, खरबडे तिथंच थांबला. सकाळच्या पारी 8 वाजता, 8 वाजता खरबुड्या तिथंच, कार्यक्रम सुटला 2 वाजता, तिथंच थांबला असं कुठं थांबायचे तिथं. सकाळ सकाळ घरी आला. दिवस उजडल्या लोक सकाळचा कोण आंघोळ करते, पान तापवते, कोण संडासला जाते डबडी घेऊन युपीचं. हा घरी आला, दरवाजा उघडला, दरवाजा उघडाच होता, आत पाय ठेवला. मुन्शी बिंड त्याचे वडील हे खाटेवर मृत अवस्थेत, गळा चिरलेला, रक्ताचं थारोळं खाली. तिथून आत गेला, खाली हातरून टाकलेलं, त्याची आई त्याच अवस्थेत मृत पडलेली तिच्या रक्ताच्या थारोळ्यात. आतल्या ह्याच्यात एक बेड खोली होती, त्या खोलीमध्ये गेला, भाऊ त्या अवस्थेत पडला, तीन खलास. त्यांनी अशी काय बॉम्बलायला सुरुवात केली, डोकं खाली आपटायला सुरुवात केली, काय लय. मग तिथल्या लोक गोळा झाली सगळी शेजारी पाजारी. एवढी खतरनाक परिस्थिती म्हणल्यावर लोकांचा आली ती संडासला ती बंद झाली लोकांची. म्हणले आईला उद्या आज ह्यांचं झालं, उद्या आपल्या घरात असं होईल, काय विषय भाऊ, ह्यो काय चोर आलतं का, काय आलतं का? पटकुनी पोलीस स्टेशनला, नंदगंज पोलीस स्टेशनला फोन केला. नंदगंज पोलीस स्टेशनचे पोलीस त्या ठिकाणी हजर झाले. पोलिसांनी सगळ्या वस्तू सगळं पाहिलं आणि गावकऱ्यांनी थोडासा तिथं उग्र स्वरूप धारण केलं आणि ते म्हणले, "बाबा साहेब, आम्हाला बॉडी काय ताब्यात घेणार नाही, आधी तुम्ही आरोपी पकडा, असं पकडा, तसं पकडा." पोलिसांनी SPंची गाडी आली. त्या SPनी, सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे पोलीस अधीक्षक, त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला शब्द देतो की ह्या आरोपीला पकडल्याशिवाय मी घरीसुद्धा जाणार नाही. तुम्हाला माझं ऐकावं लागन, कायदा सुव्यवस्था काय तुम्ही बिघडू नका, तुम्ही अग्नी देऊन टाका आणि शांतता प्रस्थापित करा. पोलिसांचं काम त्यांनी चोखपणे केलं, दिलं अग्नी बापू, लोकांनी ऐकलं. आता चार नालायक असले चार चांगली असतातच. म्हणले ठीक आहे, पोलिसांच्या आपण विश्वास ठेवू, शेवटी कायद्याचा प्रश्न असतो. झाले, पोलिसांनी सुरुवात केली. आता ती एकमेव त्यांच्या ती राहिलेला वाचलेला शिव खरबुड्या खरबुड्या गोपशात घेतला. तर त्या पोलिसांचं कसं असतं माहिती आहे का, की ती तुम्हाला लय टेक्निक आहे, त्यातली एक टेक्निक सांगतो आता, म्हणजे इंट्रोगेशन म्हणजे चौकशीची टेक्निक कशी असतात. एखाद्या आरोपीला पोलिसांना एखादा गुन्हा काढला की उर्वरित किंवा आजूबाजूचे सगळे पोलिसाच्या नजरेत आरोपीच असतात, त्याबद्दल काय वाद नसतो. त्याला घेतला ना तर त्याच्याचा दबाव, त्याच्यावर प्रेशर आणण्यासाठी त्याच्या मेंटॅलिटीशी पण खेळलं जातं, प्रश्न विचारता विचारता. आता अल्पवयीन मुलाला विचारायचं म्हणजे त्याला हानमार करता येत नाही, त्याला गुडीगुडीत पण काट्याने काटा कसा काढतो ह्याचं प्रशिक्षण पोलिसांना असतं. तर ते पोलिसांनी काय करतात की तिथं उभं राहिले की मुद्दाम दोघं जाऊन जाऊन त्याच्या पाठीमागं उभी राहणार अशी, इकडं दोन चार म्हणजे पोलीस त्यांची वर्दी, एखादा मध्ये आधी काठी काढणार, परत ती काठी परत अशी करणार. ह्याला इनसाईड प्रेशर देणं म्हणतात. हे बरेच त्या काळात बरंच होतं. आता काय पोलीस यंत्रणा कशी काम करते मला माहीत नाही. ते प्रश्नोत्तर चालू असताना व्यक्तीची त्या आरोपीची नजर, त्या समोरच्या संशयित व्यक्तीची नजर जर बोलणाऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नसेल, ती साईडला इकडे तिकडे पाहत असेल, तर साईडला पाहायला लागलं की ते पोलीस तशा प्रकारच्या कृती करतात. ती थोडा अवघड विषय, तुम्हाला कायच नाही, तुम्हाला नंतर सांगेल. आता ही पोलिसांनी त्याला कॉप्स घातलं की त्याची ती उडवडीची उत्तरं, त्याचे हार्टबीट वाढलेले म्हणजे हृदयाचे ठोके, ओलसर कपाळाला घाम आलेला, शरीर खोटं बोलत नाही. तुम्ही किती बी असा पादर दाटाने खोटं बोलायला प्रयत्न केला ना, काहीतरी पाणी मुरतंय मुरतंय मला हळू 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 हळू. मग पोलिसांच्या डोक्यात आलं की पाणी इथं मुरतंय, 100% कार्यक्रम इथं झालेला आहे. उचला गाडी, उचला गाडी म्हणली की तिथून पालखी उचलली डायरेक्ट पोलीस स्टेशन. मग तिथं काय आईचा ना बापाचा कोणाचा नसतो, तिथं समाजाचा नाही काय नाही. पुढारी करतात फोन पोलीस स्टेशनला, दबावण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा त्यांना फोन पाळला जातो, बऱ्याच वेळा ते बी उडून लावला जातो पोलिसांच्याकडून. पण पोलिसांच्या डोक्यात आरोपीविषयी फार चीड असते, ध्यानात ठेवा. आणि मग हात मोकळा करायला सुरुवात केली, तिथं थोडं विचारलं की ती लगेच तुटला. तुटणे हा विषय वेगळा, आरोपी तुटणे म्हणजे शाब्दिकदृष्ट्या मेंटली तुटणे. ते म्हणला माझं असंच प्रेम होतं आणि शी हत्या मी म्हणलं हत्या कशा केल्या ते सांगतो, कारण 3 जणांना मारणार सोपं नाही आणि तू वय 15ची. त्यांनी सांगितलं की विळा म्हणजे आपलं गवात कापत होते, विळा त्यांनी मशीनवर दार देऊन आणला होता. झोपेत असलेल्या बापाला आधी मारले. उशी घ्यायचा, एका हाताने उशी दाबायचा, डायरेक्ट पॉईंटवर ठेवून ते दोन्हीकडे कोणी शिरा असतात, तिथून ओढलं की खलास, दार दार वेळेने अशा आईला मारलं. ज्या आईने त्याला दूध पाजलं, ज्या आईने लहानाचा मोठा केला, काय आता आहे ती बरं आहे, याला कली म्हणतात बरं का. आणि भाऊ ते तर थोरलाच होता, त्याचा तर काय विषय बी नव्हता कोणाचा. ती बिचारा त्याला मोका कशासाठी, शे 2 इंचासाठी 13 वर्षाच्या, ह्याला म्हणतात कली. आणि अशा स्वरूपाची आता युपी झाली महाराष्ट्रात होऊ नये असं मला वाटतं, तुम्हाला सांगतो. पण आज हे इतकं भयानक आहे की आई वडिलांनी मुलगा चुकत असत तर सांगतातच ना. अहो काही सांगतात, काही तर मोकर चुटून काढतात, तुम्हाला सांगतो. पोरं काहीतरी सांगतात, समजून सांगतात, मोठा झाला भाऊ, आपली चप्पल त्याच्या पायाला ती जरा व्यवस्थित ती लोकांची पार नरडी खराब झाली सांगून सांगून, पण गावड्यांच्यात बदल नाही काय. हा, काही जण तर तुम्हाला सांगतो तसली काळी एवढी लांब सिगरेट एवढी त्या 4-5 जण मिळून एक घेतात. हा, 30 रुपये 35 रुपयाची, आणि माझ्या नरडं गार होतं. कोण म्हणते त्याच्यात ओवा आहे, अमकं आहे, तमकं आहे. अशा प्रकारे झालेली सुरुवात ही विल्सन गोल्ड फ्लॅकन आमकन तमकन, मग हायफाय सिगरेटपर्यंत जातं. सिगरेटपासून सुरुवात, नंतर बियर वगैरे. ह्या मुलांनी स्वतः धाडस निर्माण होण्यासाठी स्वतःमध्ये अल्कोहोल, दारू प्याला होता, हे सुद्धा स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. फार भयानक आहे. मुलगा 15च वर्षाचा आहे. 8वीच्या मुलांनी 3 मर्डर केले. ही घटना फार माझ्या दृष्टीने तर फार भयानक आहे. आणि 8 जुलैला ते पंचनामा वगैरे त्यांनी बॉडी डिस्पोज केल्यानंतर ह्याला आणि सगळं म्हणले अजून कोण साथीदारी काय, आता लय व्यवस्थित केलं, पण एकट्याने त्या आई वडिलांना आणि भावाला खलास केलं होतं. आणि ते विळा, त्याची ती रक्ताने भरलेले कपडे, ह्यानंतर त्यांनी जिथं लपून ठेवली तिथे काढून दिलं. ते कोर्टासमोर प्लॅस्टिकमध्ये केस बांधण्यासाठी त्या गोष्टी गरजेच्या असतात. पोलिसांनी त्यांचा रोल केला. पण ही अशा प्रकारचा खरबुड्या आपल्या घरात जन्मला आहे का जलमला आहे, हा, कारण ती एका मराठी चित्रपटात एक वाक्य फार सुंदर होतं बघा की संभोग करती कीटक किटकीशी आणि मरून जातात कीटकासारखी, असा प्रकार असं ह्यो काही सांगता येत नाही. हे आपण संभोग करायचो पण त्याच्यातून चांगलंच निघायचं. समुद्र मंथनातून अमृत बी निघाले आणि विष बी निघाले. तसले आपल्या संभोगातून जर असली अवलाद तयार होत असेल, राम राम राम, त्या पालकांचं पुरी वाटच लागली म्हणायचं. त्याच्यामुळं बघा शक्य होतं ह्याच्या हे जर थोडंसं आता हे होतंय, कली होतंय, सगळं होतंय, थोडंसं त्याला थांबवण्यासाठी आपण थोडं 2 मिनटं मला वेळ द्या. ज्यांना ज्यांना शक्य आहे, लहान मुलं एकदा 6वी 7वीपर्यंत गेलं काय नाही, 15-20 मिनटं घ्यायची जवळ, संध्याकाळची बोलायची, बसायचं, थोडा चर्चा करायची. हां, संध्याकाळी बाप जर पिऊन आला तर काय आईच्या कशीच चर्चा करतात, तसं नाही, बाप नाही पिऊन आला पाहिजे. ती पोरांना घ्यायचं, बघा शिवछत्रपती शिवचरित्राचं पुस्तक वाचाय द्या, बाबासाहेब आंबेडकर वाचायला द्या. हे खंड आहेत बाबासाहेबांचे, पण कुठलाही तुम्हाला योग्य वाटेल तो. महापुरुष यांची जर ह्यांना दिली वाचायला, महात्मा फुले, अहो जबरदस्त. तुम्हाला सांगतो, वाचनात किंवा कथा कादंबऱ्या त्यांना आवडेल तसं, पण वाचनात जर पोरं वळवता आली तर फार छान होईल. पोरांना ऑटोमॅटिक सुसंस्कृत होत्याल, तुम्हाला सांगतो. आणि एक उत्तम प्रकारची पिढी लोकांची नाही दिली तर तुमची पोरं तुमचा अभिमानाने तुम्ही प्राण सोडा ह्या जगातून, नाही तर पोराने रेटल्यामुळे तुम्ही प्राण सोडा, ध्यानात ठेवा. हा, ही का म्हणतात ना, सुख जावा एवढे आणि दुःख पर्वता एवढे. हे दुःख हे आपण कसली अवलाद तयार केली या, हे टायमाला त्यांनी कार्यक्रम करण्यापेक्षा आता ज्यांची ज्या स्टेपमध्ये आहेत ना, थोडंसं कनेक्ट व्हा मुलांशी पण. आणि त्यांच्यात नुसतं प्रेशर आणि मी हवं मी बापन काय नाही, दोन ठोकात रिपीट करेन तुला, तू काळजीच करू नको, मी बापन मी काय नाही. आमच्या घरात पिऊन येणारी संध्याकाळी पोरांनी आणि आईने मिळून मरणाची कोपऱ्यात घालून हाणल्यात तुम्हाला सांगतो. बाहेर मग स्टारचे कपडे घालून फिरतात, पण हा घरात कार्यक्रम त्यांचा गपचीप, लय डोक्यात येत नाही. त्यामुळे आपले आधी, सॉरी, आपले आपण नीट आधी हे करायची, म्हणजे काय म्हणा त्याला, आपले आपण नीट सुधारायचं आधी. आधी मराठी भाषेचं आपलं लय अवघड आहे बुवा. मला तर ते लय इथं येतं आणि परत मला दाबावं लागतं आतमध्ये, काय करता आता. मग ती आपण आधी व्यवस्थित सुधारणा केली ना स्वतःमध्ये, मग आपल्याला अधिकार भेटतो की नाही. तर बऱ्याच ठिकाणी आज पण परिस्थिती आमच्या गावात अशी आहे की बारच्या पुढल्या तोंडाने बाप निघून जातो आणि बाप निघून गेला की मागल्या तोंडाने लेक आत शिरतो, अशी परिस्थिती लय. कारण आमच्या गावात जे बार आहेत त्याला तोंड दोन आहेत, पुढे एक आणि मागं एक. लय प्रकार वाईट आहे, तुम्हाला काय सांगू. ही सुद्धा कलीचाच महिमा धरून चाला. ही स्टोरी जर बोध घेण्यासारखी असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.